शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोलामार्फत शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालवणारे सदुसष्ट ॲटो रिक्षा जप्त करून कारवाई करण्यात आली. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांच्या आदेशानुसार शहर वाहतूक नियंत्रक शाखा अकोलामार्फत विशेष मोहीम दरम्यान शहरातील बेशिस्त ॲटो रिक्षा चालक यांच्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करण्याकरिता अकोला शहरात दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. सदर विशेष मोहीम दरम्यान शहर वाहतूक नियंत्रण शाखेमधील अधिकारी व अंमलदार यांचे मार्फतीने शहरातील मुख्य चौकामध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन करणारे ॲटो रिक्षा चालकावर मोटार वाहन कायद्यान्वये विविध नियमांचे उल्लंघन करणारे सदुसष्ट ॲटो वाहतूक नियंत्रण शाखा कार्यालय येथे जप्त करून त्यांच्यावर सत्तावन्न हजार शंभर रुपये दंड आकारण्यात आले असून त्यापैकी बावीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच संबंधित ॲटो चालकांना वाहतूक नियमांची जाणीव करून देऊन व वाहतूक नियमासंबंधी समुपदेशन मार्गदर्शन केले. तरी शहर वाहतूक नियंत्रण शाखेमार्फत आवाहन करण्यात येते की ॲटो रिक्षा चालक यांनी रिक्षा चालवताना ॲटो स्टँडचा वापर करावा, रस्त्यावर ऑटो उभे करू नये, वाहतूक नियमांचे उल्लंघन करू नये. तसेच ॲटो चालवताना सोबत वाहनांचे कागदपत्रे बाळगावे, गणवेश परिधान करावे, क्षमतेपेक्षा जास्त शाळकरी मुलांची वाहतूक करू नये, परवान्यापेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करू नये व वाहतूक नियमांचे तंतोतंत पालन करावे व आपले वाहनावर पेंडिंग दंड ठेवू नये. असल्यास त्वरित पोलीस किंवा शहर वाहतूक कार्यालय येथे दंड भरावे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.